युवाशक्ती एकत्र आल्यास एक चांगला उपक्रम घडतो, त्याला सर्वजण प्रतिसाद देतात. माजी आमदार सौ स्नेहलताई कोल्हे. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केली जाणारी गंगा गोदावरी महाआरती कोपरगाव गोदावरी नदीतीरी मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. चौथा श्रावणी सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्याचा योग साधत युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठानने अतिशय उत्साहात साधू संतांच्या उपस्थितीत चैतन्यमय वातावरण निर्मिती केली होती. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे आणि सौ स्नेहलताई कोल्हे यांच्या हस्ते पूजा करून संतपूजन करण्यात आले. भगवान शंकर महादेवांचा व जय श्रीकृष्णाचा जयघोष करत यावेळी सर्वांनी जयघोष केला. महंत रमेश गिरीजी महाराज, महंत राघवेश्वरानंदगिरी उंडे महाराज, महंत शारदा माता, महंत सरला दिदी, महंत गोवर्धनगिरी, महंत कैलासगिरी, महंत विकास महाराज, हबप लव्हाटे महाराज आदींसह मोठ्या संख्येने नागरिक भाविक उपस्थित होते. विवेक भैया कोल्हे यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम सुरू केला असून युवकांना आदर्श दिशेला घेऊन जाणारा विचार त्यांचा आहे. गोदावरी मातेचे पावित्र्य व आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आध्यात्मिक उपक्रम व संस्कृती जतन करण्याचे काम संजीवनी युवा प्रतिष्ठान करत आहे. श्रावण महिना आणि गोदावरी मातेचे मोठे महत्त्व आहे. आपण भाविकांनी हा लाभ नेहमी घेत राहावा, असे आशीर्वाद महंत रमेशगिरी महाराज यांनी दिले. श्रावणी सोमवार आणि गोकुळाष्टमी हा दुग्ध शर्करा योग साधून संजीवनी युवा प्रतिष्ठानने श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला. भाविकांच्या मधून डोक्यावर टोपलीत बाल श्रीकृष्ण घेऊन वासुदेव हे नंद आणि यशोदा माता यांच्याकडे घेऊन जातानाचा हा प्रसंग सादर करण्यात आला. यावेळी भाविकांची मोठी गर्दी झाली होती.
कृष्ण जन्माष्टमी असा एक वेगळा उत्सव सगळीकडे साजरा होतो आहे सबंध देशभर. आणि आज कोपरगाव मध्ये तर त्याच्या बरोबर इथे गोदावरी मातेचा गंगा आरती सोहळाही संपन्न होत आहे. एक वेगळाच आनंद सगळ्यांच्या भाविक भक्तांच्या चेहऱ्यावर आहे. त्यामुळे या दिवशीच्या सगळ्यांना खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि जशी नाशिक, त्र्यंबकेश्वर अनेक ठिकाणी गंगा पूजनाचा सोहळा होतो, तो सोहळा इथे संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक भैया कोल्हे आणि त्यांचे सगळे संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सहकारी, युवक कार्यकर्ते सगळे मिळून हा सोहळा करतात. अतिशय छान प्रतिसाद कोपरगावचे भाविक भक्त देतात. सगळ्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. हो, युवा प्रतिष्ठानचे अनेक उपक्रम चालू असतात. अगदी आपल्या सैनिकांना राख्या पाठवणं बॉर्डर पर्यंत, इतके चांगले उपक्रम. कुठे काही पूरग्रस्त परिस्थिती असेल, सबंध महाराष्ट्रात जिथं कुठं काही असं एक संकट उभं राहील तिथे आमचे युवा संजीवनी युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सगळे युवक विवेक भैयाच्या सोबत जाऊन तिथे स्वतः काम करतात आणि सहकार्य करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून एक वेगळा मेसेज या निमित्ताने युवकांचा समाजाला दिला जातो की अध्यात्म असेल, देशसेवा असेल, समाजसेवा असेल, सगळे एकत्र जर का आले, युवक शक्ती एकत्र आली तर निश्चित एक चांगला उपक्रम त्यांच्या हातून घडतो आणि त्याला सगळेजण प्रतिसाद देतात. स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, आमच्या सासूबाई सिंधुताई माई असतील, यांनी आमच्यावर एक संस्कार केलेला आहे. आणि संजीवनी सहकारी कारखान्याच्या स्थापनेमध्ये सुद्धा स्वामी सहजानंद भारती यांचा पासून आणि परमपूजनीय नारायणगिरी महाराज असतील, त्याचबरोबर संत जनार्दन स्वामी महाराज असतील, त्याचबरोबर स्वाध्याय परिवाराचे पांडुरंग शास्त्रीजी आठवले साहेब असतील, या सगळ्यांचा स्वर्गीय कोल्हे साहेबांशी खूप जवळचा असा स्नेहबंध, ऋणानुबंध राहिलेला आहे. आणि त्यामुळे त्या विचारांचा वारसा आमची पिढी पुढच्या पिढीकडे देत आहे आणि पुढची पिढी सुद्धा अगदी मनोभावे सगळ्या आध्यात्मिक पूजा असतील, काही धार्मिक कार्यक्रम असतील, अगदी उत्साहाने करत असते. आणि त्यामुळे निश्चित एक सामाजिक समाजात ज्यांना या सगळ्या धार्मिक कार्याची आवड आहे ते सगळी मंडळी याला प्रतिसाद देतात.
याच दिवशी ज्ञानेश्वर महाराज यांचाही जन्मदिन असा महान पर्वकाळ या ठिकाणी या पर्वकाळावर गंगा महाआरती उत्तर प्रदेश मध्य प्रदेशमध्ये या काही परंपरा आहे. त्या अनुषंगाने आपल्याही या ठिकाणी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक भैया कोल्हे, बिपिन दादा आणि कोल्हे परिवाराच्या या माध्यमातून हा कार्यक्रम उत्सव महोत्सव या ठिकाणी संपन्न होणार आहे. असा संपन्न होत असताना गंगेचा महान महिमा आहे. नामदेव महाराजांनी या गंगेचं वर्णन केलेलं आहे. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याशी नाही यमपुरी, कुशावर्ती करिता स्नान त्यांचे वैकुंठी राहणं, नामा म्हणे प्रदक्षिणा त्यांच्या पुण्या नाही गणना. आणि अशा या नामदेव महाराजांनी या गंगेचा महिमा थोडक्यात सांगितलेला आहे. म्हणून गंगा ही भूतलावर आली, पडले गोहत्याचे पातक गौतम ऋषीच्या श्री हो, त्याने तप मांडले ध्याना अनोनी अंतरी तुझ हो. आणि अशा गौतम ऋषीकून ते निमित्त होतं की गोहत्येचं पातक, परंतु त्याचा उपयोग ब्रह्मगिरी पासून तर ज्यापर्यंत गंगा मिळते तिथपर्यंत गंगेचा हा महिमा आहे. अनेक दोष घालवण्याचं सामर्थ्य गंगेच्या नुसत्या नावामध्ये आहे. आणि अशी ती गंगा मैया, या गंगेला अनेक नद्या आता आपल्या परिसरात जर बघितलं, प्रवरा मिळाली आहे, मुळा मिळाली आहे, शिवना मिळाली आहे, परंतु अनेक नद्या महानद्या जरी येऊन मिळाल्या तरी शेवटपर्यंत गंगेचंच नाव आहे, गोदावरीचंच नाव आहे. म्हणून गंगा ही महान एक देवी आणि अशी ही भगवान शंकराच्या जटेतून प्रकट झालेली कोपरगाव वासियांना एक महान एक तीर्थक्षेत्र या ठिकाणी, विशेष करून या ठिकाणी उत्तर वाहिनी आहे आणि या उत्तर वाहिनीच्याच माध्यमातून या ठिकाणी शुक्लेश्वर, कचेश्वर, सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज, जंगली महाराज, त्याचप्रमाणे शिर्डीचे साईबाबा अशा महान संतांचं वास्तव्य आणि पुणे झालेली ही पावन भूमी, या भूमीमध्ये याच परिसरातून ही गंगा वाहते आहे. म्हणून नुसतं गंगेचं नाव घेतलं तरी सगळ्या पापाचा नाश करण्याचं सामर्थ्य गंगेच्या नावामध्ये आहे. स्नानाचा तर भाग वेगळा. म्हणून धन्यवाद या संजीवनी युवा प्रतिष्ठानला की त्यांनी एक चांगलं आयोजन केलं आहे, चांगलं प्रयोजन केलं आहे, चांगलं नियोजन केलं आहे. त्याबद्दल संजीवनी युवा प्रतिष्ठानला धन्यवाद देतो की तुमच्या या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून सर्वांना लाभ होतो. गाय वासरा करता पाना सोडती आणि ते दूध वासरा करता असतं, तेच दूध आणि शेतकऱ्यांनी काढलं तर सगळ्यांना त्याचा लाभ होतो, घरातल्याला होतो, दूध तर फार दुसऱ्याही देशात राज्यात जातं. म्हणून गाय वासरा करता जरी दूध देत असली, पाहणं सोडीत असली, पण त्याचा उपयोग सगळ्याला होतो. म्हणून या युवा प्रतिष्ठानने जरी हे कार्य केलं याचा लाभ सगळ्यांनाही होतो. म्हणून मग नुसती गंगाचं दर्शन झालं तरी सर्व पापाचा नाश होतो. म्हणून वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. त्या अनुषंगाने या ठिकाणी हा लाभ या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्वांना प्राप्त झालेला आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी या प्रतिष्ठानने सर्व साधू संतांना, इष्ट मित्र सगळे सोयरे सर्वांना, इतरही सर्व गंगा प्रेमी गोदावरी प्रेमी भाविकांना आमंत्रित करून हा सोहळा, हा उत्सव महोत्सव यांनी या ठिकाणी आयोजित केलं आहे. त्याबद्दल पुन्हा राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने प्रतिष्ठानला धन्यवाद देतो. त्यांच्याबद्दल सद्भाव व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.